नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या वक्तव्याने पुन्हा एकदा एकच खळबळ उडवून दिली आहे. लोकनेते राजारामबापू पाटील यांचा उल्लेख चोर असा केला तर माजी मंत्री जयंत पाटील यांचा उल्लेख महाचोर असा केला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. जयंत पाटील यांनी नुकतेच मी चोराच्या विरोधात निवडणूक लढत नाही असे वक्तव्य केल्यानंतर व्यथित झालेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत हे वक्तव्य केले आहे. याशिवाय वसंतदादा पाटील व राजारामबापू पाटील यांच्यामधील तीन पिढ्यांचा संघर्ष नेमका कोणत्या कारणासाठी सुरू आहे याचे स्पष्टीकरणही द्यावे अशी मागणी केली आहे.
बघा, मुळामध्ये जयंत पाटील हा बिनडोक माणूस आहे. जतमध्ये जेव्हा आले, आता तो सारखा जतला येतो, त्यांची सगळ्यांची एकी चालू आहे. आता त्यांना वाटतं की लोकांना हे कळत नाही, लोकांना सगळं कळतं की काही करून गोपीचंद पडळकरला थांबवा. आता त्याचं म्हणणं असं आहे की मत चोरी झाली, मग हा एकोणीसशे नव्वद पासून सलग निवडून येतोय, म्हणजे हा मत चोरी करून निवडून येत होता का? अशी काय ह्याची लोकप्रियता आहे? असा ह्यानं काय उजेड पाडलाय की तिथल्या लोकांनी याला अनेक वेळा निवडून दिलंय. मुळामध्ये ह्याच्यामध्ये हिंमत नाही. दुसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहण्याची हिंमत लागते. मला दोन हजार एकोणीसला माझे नेते माननीय देवाभाऊंनी सांगितलं बारामतीत जाऊन लढ. तिथं तर अजित पवार होते, मला माहित होतं तिथं ते एकदम सक्षम आहे, मी लढलो ना जाऊन. आता जयंत पाटलांनी हा विषय काढलाय की मी माझ्या गावात चालत नाही आणि इथं जत मतदारसंघात चाळीस हजाराच्या फरकाने निवडून आलो तर मग चोरी झाली. आणि म्हणून मी आवाहन केलं की जयंत पाटलांनी राजीनामा दिला पाहिजे. चला मी पण देतो जतमधून. जयंत पाटलांनी ईश्वरपूर, त्याचं इस्लामपूर, तिथून राजीनामा द्यायचा, मी जतमधून देतो. आणि जतमध्ये जयंत पाटलांनी येऊन निवडणूक लढवायची, मी तिथं निवडणूक जतमध्ये लढवतो, इकडं पण लढवतो, दोन्हीकडे होऊ द्या ना. त्याला हिंमत लागते, दम लागतो. आणि अशी स्टेटमेंट करणं लोकांना माहीत आहे माझ्यावरती कशा पद्धतीनं आरोप झाले. खरं तर हा जयंत पाटील, मी एका शिक्षकाचा मुलगा आहे आणि शिक्षकाच्या घरामध्ये कसे संस्कार असतात तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. हा चोराच्या पोटी जन्माला आलाय, हा महाचोर आहे, हा किरकोळ दरोडा टाकत नाही, त्यानं लॉटरीमध्ये दरोडा टाकला. मी न्यूज चॅनलवरती बघितलं होतं, पंचवीस हजार कोटीचा तो दरोडा आहे. त्यानं कारखाना टाकला जतचा, जो कारखाना दोनशे पन्नास एकरामध्ये आहे, जिथं आता गुंठ्याचा दर सात ते दहा लाख रुपये आहे, त्यानं फक्त चाळीस कोटीत हा दरोडा टाकला. त्यानं दरोडा टाकला पैलवान संभाजी पवार अप्पांचा कारखाना, सर्वोदय कारखाना ढाकला.
रात्री पहाटे दोन वाजता सह्या घेतल्या पैलवान पृथ्वीराज पवारांच्या. संभाजी पवार आप्पा जेव्हा आमदार होते तेव्हा मी कार्यकर्ता होतो, तेव्हा त्यांनी विधान भवनामध्ये बसून ही स्टोरी सांगितली होती मला. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की जयंतरावनं कशा पद्धतीने फसवलं. जयंतराव स्वतःच्या बापाला कधी पूजत नसेल पुण्यतिथी आणि जयंती सोडून. संभाजी पवार आप्पा या राजाराम पाटलाला अगरबत्ती रोज केल्याशिवाय त्यांचा दिनचर्या चालू होत नव्हता. अशा व्यक्तीला ह्यानं फसवला. तर इथून पुढं जयंत पाटलांना जशास तसं उत्तर मिळेल. जतमध्ये त्यानं खूप लक्ष घातलंय, आपल्या माध्यमातून त्याला आव्हान आहे माझं, खूप लक्ष घाल, आणखी प्रचंड लक्ष घाल जतमध्ये. तुझी काय ताकद आहे, तू पैसे देतो म्हटलाय त्या लोकांना कॉल करून, सगळ्या लोकांच्या मध्ये चर्चा आहे. तुझी काय ते भ्रष्टाचाराचे पैसे आहेत ना सगळे जतमध्ये आणून लाव. जतमधली जनता स्वाभिमानी आहे, जतमधली जनता हिंमतवान आहे आणि त्यांना माहित आहे विकास हे देवाभाऊंच्या नेतृत्वातच होऊ शकतो. माननीय देवाभाऊंच्या पाठीशी जत तालुक्यातली जनता आहे, आटपाडी आणि भवानीपूर तालुक्यातली जनता माननीय देवाभाऊंच्या पाठीमागे आहे. काय तुला एकी करायचे कर, काय तुला पेरायचे पेर, त्याला आम्ही सक्षम आहोत, लढायला सक्षम आहोत. पण हा दरोडेखोर आहे. जिल्ह्यामध्ये फक्त वादाशिवाय ह्याचं राजकारणच आहे. वसंतदादाचा गट, राजाराम पाटलाचा गट, अरे कशासाठी गट? जयंत पाटलाला माझं आव्हान आहे की राजाराम पाटील आणि वसंतदादा पाटील यांचा तीन पिढ्याचा संघर्ष चालू आहे. कोणत्या कारणासाठी हा संघर्ष लागलाय याचं स्पष्टीकरण द्या महाराष्ट्राला. कुठला एखादा मोठा प्रकल्प सांगली जिल्ह्यात आणण्यावरून वसंतदादा पाटील आणि राजाराम पाटील यांचा वाद झाला, असं कुठलं तत्व आडवं आलं की ज्यामध्ये तीन पिढ्या यांचा संघर्ष सुरू आहे? जयंत पाटलांना खुलासा करावा, नेमका वाद काय, कशावरनं वाद लागलाय, लोकांना कळू द्या ना. तिसऱ्या पिढीत पण तुमच्या कुरघोड्या चालू आहेत. विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही काहीच करू शकत नाही.